Good evening. आज एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. कडू कारल्याचे आरोग्यविषयक गुणकारी फायदे पाहूयात. हिरव्या भाज्यांमध्ये आपल्याकडे आकर्षित करणारं कारलं चवीला कडू जरी असले तरी ही त्यापासून मिळणारे अनेक फायदे नक्कीच गोड आहेत. कारल्यामध्ये फॉस्फरस मुबलक प्रमाणात आढळते. हे कफ, बद्धकोष्ठता आणि पचनासंबंधी समस्या दूर करतं. कारल्याचा सेवनाने अन्नाचे पचन व्यवस्थित होते, तसेच भूकसुद्धा मोकळेपणाने लागते. दम्याचा त्रास असल्यास कारलं खूपच फायदेशीर ठरतं. या आजारात कारल्याची भाजी काहीही मसाले ना वापरता देखील भाजी बनवून खाल्ल्याने फायदेशीर ठरतात. पोटात गॅस बनत असल्यास आणि अपचनामध्ये कारल्याचा रस घेणे चांगलेच असते, जेणेकरून आपल्यापासून हे आजार लांबच राहते. कारल्याचा रस प्यायल्याने आपले यकृत बळकट होतच असते, त्याचबरोबर यकृताचे सर्व त्रास बरे होतात. दररोज नियमाने हे घेतल्यास एका आठवड्यात चांगले परिणाम दिसून येतात. कावीळमध्ये देखील हे फायदेशीर आहे. कारल्याची पाने किंवा फळाला पाण्यात उकळवून प्यायल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि कुठल्याही प्रकारचे संसर्ग झाल्यास बरे होतात. उलट्या, जुलाब किंवा कॉलरा झाला असल्यास कारल्याचा रसात काळं मीठ टाकून प्यायल्यास लगेच आराम मिळतो. जलोदर झाला असल्यास देखील दोन चमचे कारल्याचा रस पाण्यामध्ये टाकून प्यायल्याने फायदा होतो. अर्धांगवायूचा त्रास झाला असेल तर ही कारलं खाणे खूप प्रभावी उपाय आहे. त्यात कच्चं कारलं रुग्णांसाठी फायदेशीर आहे.
रक्त स्वच्छ करण्यासाठी देखील कारलं अमृतासारखे आहेत. मधुमेहाच्या आजारांसाठी देखील हे प्रभावी मानले जाते. मधुमेह असल्यास एक चतुर्थांश कप कारल्याचा रस तेवढेच प्रमाणात गाजराचा रस पिणे शरीरासाठी फायदेशीर आहे. रक्ताळ मूळव्याध झाली असल्यास, संधिवात किंवा हातापायाची जळजळ होत असल्यास, मूत्रपिंड किडनीच्या त्रासासाठी कारल्याचे उकळलेले पाणी आणि कारल्याचा रस दोन्हीही फायदेशीर असतात. ह्याच्या सेवनाने मूत्रपिंड सक्रिय होऊन शरीरातील हानिकारक पदार्थांना शरीराच्या बाहेर काढते. हृदयाच्या विकारांसाठी कारलं हे रामबाणच आहे. हे हानिकारक चरबीला हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये जमा होऊ देत नाही. यामुळे रक्तपुरवठा व्यवस्थित होतो आणि हृदयाघात होण्याची शक्यता नसते, म्हणजे ज्याला आपण हार्ट अटॅक असे म्हणतो. रसाबरोबर कारल्याचे रसाला चेहऱ्यावर लावल्याने मुरूम बरे होतात आणि त्वचेचे आजार होत नाहीत. कर्करोगाशी लढण्यासाठी कारल्याचा रसाचे सेवन करणे फायदेशीर आहे.